उन्हाळा वाढला की आपल्याला भाज्या या नकोशा वाटतात, जेवायला नकोसं वाटतं. अशा वेळी ताटामध्ये काही चटपटीत असेल तर थोडंसं जेवण अगदी जास्तीच जातं. हे इतकं मस्त छान रसरशीत रस्सा सुटलेलं कैरीचं लोणचं आज आपण इथे बघणार आहोत. याकरिता आपल्याला कुठलेही मसाले विकत आणण्याची अजिबात गरज नाही. घरच्या घरी घरच्या साहित्यात घरच्या मसाल्यात हे लोणचं आज आपण इथे बघणार आहोत. अगदी भरणीभर भरून हे लोणचं तयार होतं आणि दोन महिने आरामात टिकतं. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं कैरी घेतलेल्या आहेत, चार कैरी घेतलेल्या आहेत. त्या मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. ह्या अशा मिठाच्या पाण्यात धुतल्यामुळं याच्यावरची घाण आणि चीक निघून जातो. या कैरी आता मिठाच्या पाण्यातून वेगळ्या करायच्या आणि एखाद्या कॉटनच्या कापडनं व्यवस्थित पुसून घ्यायच्या. पुसून घेण्यामागचं खूप महत्त्वाचं कारण म्हणजे पाण्याचा जर अंश राहिला तर लोणचं बुरसा येतं, त्यामुळं कैरी खूप छान कोरड्या करून घ्यायच्या. ही काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं लोणचे करताना. तर या पद्धतीनं मी माझ्या सगळ्या कैरी आता कोरड्या करून घेते आणि एखाद्या प्लेटमध्ये ठेवून घेते. त्यानंतर आता आपल्याला ही कैरी कट करून घ्यायची आहे. तर कट करताना कैरी समोरचा जो देठाचा भाग असतो तो काढून वेगळा करायचा. त्यानंतर जो मधला कणक भाग असतो कैरीचा, कारण ही पक्की कैरी आहे, जो मधला भाग असतो तो आता मी वेगळा करणार आहे. यामागचंही कारण मी तुम्हाला सांगते की हा भाग आपल्याला लोणच्यामध्ये आज का नाही वापरायचा, कारण कसं असतं, तो जर कणक भाग आपण घेतला तर लोणचं मुरायला वेळ लागतं आणि ताबडतोब खाण्यायोग्य होत नाही. म्हणून जो मधला भाग आहे, जो कोयीचा भाग म्हणतो आपण, तो मी आज या लोणच्यामध्ये अजिबात वापरणार नाही, कारण मी रस्सेदार असं लोणचं बनवणार आहे. तर त्यासाठी मी फक्त साईडचा जो भाग असतो तोच घेतलेला आहे. आता लोणचाच्या ज्या फोडी करणार आहे त्या एकदम मी बारीक करणार आहे. बारीक करण्यामागचंही कारण तुम्हाला सांगते, कारण हे लोणचं अगदी दोनच दिवसात खाण्यासाठी आपल्याला रेडी होतं, म्हणून मी या लोणच्याच्या बारीक फोडी कट करून घेणार आहे. एकदम मोठ्या फोडी जर केल्या तर लोणचं मुरायला वेळ लागतं, म्हणून या पद्धतीनं मी लोणच्याच्या बारीक असे तुकडे करून घेणार आहे. तर सगळ्याचे चार कैरी आहेत माझ्या, ते मी सगळ्या इथं कट करून घेतलेले आहे आणि एवढे त्याचे तुकडे झालेले आहे. आता हे तुकडे आपल्याला एखाद्या कटोरीमध्ये काढून घ्यायचे आहे. कटोरीमध्ये काढल्यानंतर आता मी हे पूर्ण जे तुकडे आपले कैरीचे झालेले आहे ते एका कटोरीत काढून घेते. कटोरीत काढल्यानंतर मी आता याला हळद आणि मीठ लावून घेणार आहे. तर मी इथं दीड चम्मच मीठ वापरत आहे. दीड चम्मच मीठ अगदी योग्य प्रमाण होईल या लोणचासाठी. त्यानंतर अर्धा चम्मच इथं हळद पावडर ॲड केलेली आहे. आता हे दोन्ही हळद आणि मीठ आपल्या कैरीला व्यवस्थित लावून घ्यायचं आणि व्यवस्थित लावल्यानंतर याला छान असं पाणी सुटतं. अगदी दहा ते पंधरा मिनिटातच आपण हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याला झाकून ठेवणार आहोत.
तर आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. याला पंधरा मिनिटं आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. आता आपण यासाठी मसाला तयार करूया. त्यासाठी मी कढईमध्ये चार मोठे चम्मच तेल वापरलेलं आहे आणि हे तेल अगदी कडकडीत असं गरम करून घ्यायचं, एकदम धूर निघेपर्यंत. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि गॅस बंद झाल्यानंतर एक चमचा मी इथं मोहरी वापरलेली आहे. मोहरी छान तडतडली की पुन्हा एक मिनिट थांबायचं. आता लोणच्यासाठी मी इथं चार चमच जी रेडीमेड डाळ मिळते लोणचाची ती वापरलेली आहे. तर ही डाळ आपल्याला चार चमच चार कैरीसाठी मी इथं वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडीशी कमी अधिक करू शकता. तर ती डाळ चार चम्मच इथं ॲड केल्यानंतर यामध्ये पुन्हा अर्धा चम्मच मी हळद पावडर ॲड करत आहे. यामुळे आपल्या लोणच्याला खूप छान रंग येतो. आणि त्यानंतर मी इथं एक मसाला घरी जे मी लोणच्यासाठी तयार केलेला असतो तो दोन चम्मच घातलेला आहे. त्या मसाल्यामध्ये मी हिंग आणि मेथी दाण्याचं पावडर हे दोन्ही मिक्स आणि लाल मिरची असते ती अजिबात तिखट नसते, रंग येण्यासाठी ही लाल तिखट आपण वापरलेलं असतं आणि साधं लाल तिखट असं मिळून मी इथं तीन चम्मच लाल तिखट वापरलेला आहे. आता हा मसाला गॅसवरून खाली उतरून घ्यायचा आणि पूर्णपणे रूम टेम्परेचरला थंड होऊ द्यायचा. तर तुम्ही बघू शकता हे हा मसाला रूम टेम्परेचरला मस्त असा थंड झालेला आहे आणि एकदम तळाशी मसाला बसलेला आहे आणि वरती तेल आलेलं आहे. आता हा मसाला आपल्याला जे कैरी आपण हळद आणि मीठ लावून साईडला ठेवल्या होत्या त्याला टाकून घ्यायचा आहे. तर त्याआधी पुन्हा एकदा ह्या कैरी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. याला छान असं पाणी सुटलेलं आहे. आता मी इथं आंबट गोड चवीचं लोणचं बनवणार आहे, त्यामुळं यामध्ये गोड काहीतरी नक्कीच जाणार. तुम्ही साखर किंवा मग गूळ यामध्ये ॲड करू शकता. तर मी अगदी छोटा एक गुळाचा तुकडा इथं वापरलेला आहे, त्याऐवजी तुम्ही दोन चम्मच साखरही वापरू शकता. तर साखर किंवा गूळ घातल्यामुळे एकतर आपलं लोणचं कसं ताटच राहतं आणि खूप छान कडक राहतं, मऊ अजिबात पडत नाही, त्यामागचंही रिझन आहे. त्यानंतर गूळ व्यवस्थित मिक्स करायचा आणि मिक्स झाल्यानंतर जो आपण साईडला मसाला यासाठी तयार करून ठेवला होता लोणचासाठी तो पण यामध्ये ॲड करून घ्यायचा. तर गूळ व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि आपण याला जेव्हा झाकून ठेवतो तेव्हा व्यवस्थित गुळाचं आणि मसाल्याचं पाणी सुटतं. त्यानंतर आता हा मसाला पूर्ण यामध्ये ॲड करायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. अगदी तोंडाला कोणाचेही पाणी येईल असं रसरशीत आपलं लोणचं एकाच दिवसात खाण्यासाठी रेडी होतं. तर हा मसाला मी आता यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते, जेणेकरून जे आपल्या हळद मिठामुळे कैरीला सुटलेलं पाणी आणि हे लोणच्याचा मसाला एकत्रित झाला पाहिजे.
तर कसं असतं, आज आपण याला मसाला घातल्यानंतर मसाला खाली राहतो, पण रात्रभरानंतर याला झाकून ठेवल्यानंतर अगदी आपल्या कैरीच्या फोडी ह्या खाली जाऊन मसाला वर येतो. तर इतकं छान असं हे लोणचं एका रात्रीत तयार होतं आणि एका ते दोनच दिवसात हे आपल्या खाण्यायोग्य होतं. इतकं छान चवीचं आंबट गोड आणि तिखट असं हे लोणचं तयार होतं. कुठलंही लोणचं तयार करताना तेल थंड झाल्यानंतरच लाल तिखट घालायचं, यामुळे लोणच्याला अतिशय छान असा रंग येतो. तर मी इथे एक काचेची बरणी घेतलेली आहे, त्यामध्ये आता हे पूर्ण लोणचं मी स्टोअर करून ठेवणार आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त रस्सेदार असं आपलं लोणचं तयार झालेलं आहे आणि ते एक ते दोनच दिवसात असं खाण्यायोग्य होतं आणि ताटाची शोभा वाढवतं, नक्कीच आपल्या जिभेचीही चव वाढवतं. नक्कीच अर्धी पोळी या लोणच्यामुळे किंवा अशा लोणच्यामुळे आपल्याला जाते जेवणामध्ये. तर तुम्ही बघू शकता मस्त आणि जबरदस्त असं आपलं अगदी झटपट आणि खाण्यायोग्य असं लोणचं रेडी झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा व तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहे हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका व तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.